दिवसभर शाळा, ट्रेनिंग आणि संध्याकाळी असं काही खास मिळालं की सगळा थकवा गायब होतो. नमस्कार मित्रांनो, आज रोजच्या सारखं शाळेत दिवस संपून आणि ट्रेनिंग आटपून मी घरी निघाले. आज स्टेशनवर गार्गी मला घ्यायला आली होती. तिच्यासोबत बसून घराकडे निघालो. घरी येऊन फक्त दहा मिनिटे थोडं फ्रेश झाले आणि लगेच कोचिंगला जाण्याची तयारी सुरू. केस विच विंचरले, थोडेसे आवरले, गरम चहा घेतला आणि थोडीशी बडीशेप खाल्ली. आज बाहेर निघताना हवेत गारवा जाणवत होता. हलकी थंडी लागायला लागली होती, पण हवामान छान होतं. कोचिंगला पोहोचल्यावर मुलांची मस्ती, प्रॅक्टिस झाली. सगळं मन लावून खेळत होते हे ते बघून खूप समाधान वाटलं. प्रॅक्टिस संपून आम्ही घरी परत आलो. तोपर्यंत घरी स्वयंपाक रेडी होता. आज जेवणात होती गरमागरम खिचडी आणि खास गोष्ट म्हणजे जवळपास एका वर्षानंतर आज आम्ही मंचुरियन आणले होते. खिचडी आणि मंचुरियन एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन होतं. सगळ्यांनी मिळून मस्त जेवण केलं. जेवण झाल्यावर किचन आवरला, सगळी भांडे घासली आणि किचन साफ केला. झोपायच्या आधी गार्गीला बाहुल्यांचे छोटे छोटे घर बनवले होते, ते बघून दिवस अजून गोड झाला आणि मग सगळ्यांनी गुड नाईट केलं. तर मित्रांनो, आता झोपण्याची वेळ झाली, तुम्हीही आराम करा. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.